नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. श्री स्वामी समर्थ. चला आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी मस्तपैकी तयार झाले होते, कारण की आज जायचं होतं तयार होऊन आईप्पा पूजेसाठी. साऊथ इंडियन्स म्हणजे जे असतात ना त्या त्या लोकांमध्ये म्हणजे ही आयप्पा पूजा अशी केली जाते. खूप मोठी अशी पूजा असते त्यांच्यामध्ये. आपल्यामध्ये जशी देवी देवतांची केली जातात तसेच त्यांच्यामध्ये ना आयप्पा अशी म्हणजे देवाची पूजा करतात आणि खूप मोठी पूजा असते. तर तिचंच म्हणजे त्याच पूजेचं अरेंजमेंट ना मंदिरात केलेलं होतं, तर तिकडेच जायचं होतं. आणि त्याच अगोदर ना आरू मॅडम आणि तिचे पप्पा आहे ना सहा वाजता म्हणजे सायंकाळी ना ऑलरेडी मंदिरात जाऊन आले पण होते. म्हणजे सुरुवातीला आहे ना सगळ्या देवांची म्हणजे राधाकृष्णाचं मंदिर आहे ना, तर त्याची आरती केली जाते दररोज सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे नित्यनेमाने आरती होत असते तिथं. तर हे दररोज जातात दोघंजणं मिळून, म्हणजे आरूची पण चक्कर होती आणि तर मंदिरात पण जाणं होतं. तर ते नेटकेच जाऊन आले होते, म्हणजे प्रसाद पण घेऊन आले होते. तर आरूला याच्यात फेवरेट म्हणजे ना हा लाडू खूप आवडला होता, तर ती खात होती, कारण की गोड आहे ना यामुळं. एवढं तसं गोड ती खात नाही पण तरी पण. आणि आता सगळ्यात जास्त घाई आहे ना तिला पुन्हा तिकडे जायची झाली होती. तिला आहे ना मंदिरात जायचं म्हटलं का तेव्हाच कळतं लगेच. आणि आता आमच्या मॅडमनी पर्स वगैरे सगळं अडकून घेतलं होतं, पाहू शकतात तुम्ही. तिची छोटीशी अशी पर्स आहे आणि आता निघायला म्हणजे ती तयार झाली होती आमच्या अगोदर, फक्त तिच्या पप्पाला घ्यायचं बाकी राहिलं होतं आता. तर मस्तपैकी ना मी सुद्धा तयार झाले होते आणि जॅकेट टाकून घेतलं होतं वरती, कारण की थंडी म्हणजे खूपच आहे इकडं अजून तरी बऱ्यापैकी यामुळं. आणि आरूला सुद्धा तयार केलं होतं आणि आता तिची घाई चालली होती माझ्या अगोदर, चल चल. आता मस्तपैकी आहे ना मंदिरातसुद्धा आलो होतो. तर मी सुरुवातीचा आहे ना म्हणजे आयप्पा पूजा करताना ना व्हिडिओ वगैरे काही घेतला नाही, कारण की म्हणजे पूजा करताना योग्य वाटत नाही असं व्हिडिओ वगैरे घेणं. म्हणजेच आहे ना प्रत्येक कल्चरचे लोक आहे ना इथे एकमेकांच्या सगळ्या कार्यक्रमात उपस्थित राहतात. ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. म्हणजे आहे ना सगळे मिळून एकमेकांच्या कार्यक्रमाला ना भरपूर चांगला असा प्रतिसाद देत राहतात कायम. तर सुरुवातीला आहे ना इथं पूजा वगैरे सगळी काही झाली आणि म्हणजे समोर पाहू शकतात तुम्ही अशा प्रकारे आहे ना तिथं असे एका लाईनीत वरती आहे ना असे दिवे वगैरे जाळलेले आहेत त्यांनी मस्तपैकी दोन्ही साईडनी. आणि अशी म्हणजे खूप मोठी अशी दिवाबत्ती करतात. त्याचबरोबर म्हणजे step by step, step by step अशी त्यांची आहे ना म्हणजे खूप मोठी अशी आरती पण होत असती. यामुळं मी त्याचा काय असा लाँग व्हिडिओ काय एवढा घेत नाही बसले, शॉर्टकटमध्येच घेतला. तर समोर पाहू शकता तुम्ही सगळेजण असे मस्तपैकी आहे ना फुलं वगैरे वाहून ना देवांचा आशीर्वाद घेत होते सगळ्या काही. आणि हे आहे ना राधाकृष्णाचं मंदिर आहे, असं खूप मोठं मंदिर आहे मस्त. आणि संपूर्ण कार्यक्रम आहे ना इथेच होत असतात याच मंदिरात सगळ्यांचे. आणि जे पण असेल आरती वगैरे ते सगळं काही इथंच.
त्याचबरोबर महादेवाचं मंदिरसुद्धा आहे, पण ते साईडला आहे, इकडं नाही आहे. आणि सगळा कार्यक्रम झाला, खूप मोठी आरती होती, यामुळं बराच लेट झालं होतं. आणि त्याचबरोबर जेवणसुद्धा होतं, संपूर्ण असं साऊथ इंडियन स्टाईलचं जेवण होतं. तर असं आहे ना दुसऱ्या साईडला म्हणजे मंदिराच्या आहे ना जेवणाचं वगैरे अरेंजमेंट केलेलं होतं. तर आता ते म्हणजे आहे ना त्यांच्या म्हणजे मी पण आता आहे ना साऊथ इंडियन जेवण याच्या अगोदर केलं होतं म्हणजे राजस्थानला, पण त्यावेळी एवढं काही विशेष मला वाटलं नव्हतं. पण यावेळी आहे ना आता पुन्हा एकदा ट्राय करून बघितलं तर बऱ्यापैकी चांगलं वाटलं. तर म्हणजे आपल्या इकडे कसं ताटात जेवण वाढलं जातं ना, पण इकडे आहे ना पानावर जेवण दिलं जातं. एक केळीचं पान असतं तसंच, पण आता इकडे आहे ना प्लॅस्टिकच्या असेच केळीच्या पानाच्या आकारातच पानं आहेत, त्याच्यावर जेवण वाढलं होतं. संपूर्ण अशा आहे ना 2-3 म्हणजे 2-3 नाही तर 4-5 प्रकारच्या अशा चटण्या होत्या. त्याचबरोबर पापड, लोणचं आणि त्याचबरोबर म्हणजे सांबर आणि राईस आणि त्याचबरोबर म्हणजे बटाट्याचे आणि अजून काही म्हणजे व्हेज जे व्हेजिटेबल्स असतात ना त्यांची एकत्र मिळून अशी मिक्स भाजी पण होती. अशा भरपूर असे प्रकारचं होतं म्हणजे खायला. त्याचबरोबर म्हणजे मला तर खूपच जास्त आवडलं, कारण की मी पहिल्यांदा ट्राय केलं तर ते एवढं विशेष वाटलं नाही, पण आवडलं. आणि आमच्या आरू मॅडमलासुद्धा आवडलं. तिला सगळ्यात जास्त आहे ना पापड लई खूप आवडलं, तर पापडच खात बसली होती ती. तर मस्त असं जेवण झालं, खूप छान प्रकारे होतं. इथं चटणी वगैरे, त्याचबरोबर गोडमध्ये आहे ना आपला गुळाचं असं छोटंसं असं लाडू केल्यासारखंच होतं ते. तर मस्त असं होतं संपूर्ण जेवण. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना आपल्यासारखा आपला जसा घरचा राईस असतो का तसा घरच्यासारखा आपला राईस म्हणजे नाही आहे. त्यांच्याकडे राईस म्हणजे ना असा मोठा मोठाला एकदम जाड जाड राहतो त्यांचा राईस, म्हणजे चांगला असतो एक आपल्यापेक्षा ना चांगला असतो, कारण की थोडं जरी खाल्लं ना भरपूर असं पोट भरल्यासारखं वाटतं. तर सगळेजण भरपूर लोकं जमले होते इथं आईप्पा पूजेसाठी सुद्धा. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं अशा प्रकारे ताट वगैरे रेडी केलं होतं आम्ही आणि छान प्रकारे जेवण वगैरे पण करून घेतलं. खूप छान प्रकारे जेवण झालं होतं, कार्यक्रमही खूप खूप छान झाला होता आणि सगळ्या लोकांनी मस्त अशी उपस्थिती दाखवली होती. भरपूर लोकंसुद्धा आलेले होते आणि मस्त असं जेवण वगैरे झालं आता करून. आरुणीसुद्धा तिथंच थोडंफार काहीतरी खाल्लं आणि आता घरी जाऊन काही जेवण वगैरे करायचं नव्हतं, यामुळं आमच्या बायकांच्या इकडे चांगल्या गप्पा चालल्या होत्या. पहिल्यांदा जायच्या अगोदर सगळ्यांना इथं ताईंना वगैरे सगळ्यांना आहे ना बाय बाय वगैरे करून घेतलं. मग मस्त असं आता घराकडे निघलो होतो आम्ही सगळे. तर घरी जायच्या अगोदर ना पुन्हा एकदा देवाच्या असं पाया पडून घेतलं मस्त आणि मग निघलो घराकडे, कारण की लेट झालं होतं. आरूला पण झोपायचं होतं, यामुळं तिची तळतळ चाललेली होती. आणि हा vlog टाकण्यासाठी ना थोडंसं लेट झालेलं आहे, त्याबद्दल सॉरी. आणि असंच भेटत राहू नेहमी आपल्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू. आणि आजचा vlog कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चलो बाय.